नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. एकनाथ शिंदे, शिंदे सेनेचे सुप्रीमो एकनाथ शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी शिंदे म्हणजे आखाडा कसलेला आहे, लंगोट कसलेला आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यापासून उपमुख्यमंत्र्यापर्यंत डिमोशन होऊनही एकनाथ शिंदे अजूनही आखाडा कसत आहेत. सध्या सर्वाधिक क्रेज हे शिंदे सेनेची आहे. म्हणजे कुठे जायचं तर भाजपमध्ये जाता येत नाही, कारण ते हाऊसफुल आहे. त्यामुळे सध्या पैलवानांची पसंती शिंदे सेना आहे. म्हणजे उद्धव ठाकरे, संजय राऊत वगैरे हे टीव्हीवर दिसत आहेत, पण टीव्ही पलीकडे एकनाथ शिंदेच आहेत. आज डबल केसरी चंद्रहार पाटील, सांगली, मुक्काम पोस्ट सांगली, चंद्रहार पाटील हा डबल केसरी पैलवान सोमवारी ठाण्यामध्ये शिंदे सेनेत प्रवेश करतोय, खुद्द एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत. ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे पैलवानाने एकनाथ शिंदेची पार्टी पसंत करावी ही मोठी गोष्ट आहे. म्हणजे उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे, आता पहिल्या पसंतीत उद्धव ठाकरेंनीच चंद्रहार पाटलांना पसंत केलं होतं. म्हणजे सांगलीमध्ये ज्याच्यासाठी उद्धव ठाकरे लोकसभेला काँग्रेसला नडले, त्याच पैलवानाने आज उद्धव ठाकरेंची साथ सोडली. म्हणजे उद्धव ठाकरेंना माणसं समजत नाहीत का? हाही प्रश्न तिथून उपस्थित होतो की आपण या पैलवानाला घेतो आखाड्यात खेचत आहोत, पण याला आपण ताकद देऊ शकतो का? याचाही अंदाज उद्धव ठाकरेंना आला नसेल, कारण त्या काळात म्हणजे गेल्या लोकसभेत सांगलीची निवडणूक याच मुद्द्यावर लढली गेली.
इकडे चंद्रहार पाटील, म्हणजे चंद्रहार पाटलाला उद्धव ठाकरेंनी आपला प्रतिष्ठेचा विषय बनवलं होतं, कारण ती सांगलीची जागा ओरिजिनली परंपरागत काँग्रेसची आहे लोकसभेची. तिथून वसंतदादा लढत आले आहेत आणि वसंतदादांचा नातू म्हणजे हा विशाल पाटील जो निवडून आला तिथे, तर विशाल पाटील तिथे तिकीट मागत होते, पण उद्धव पाटील आडवे आले. उद्धव म्हणजे उद्धव ठाकरे आडवे आले. त्यांनी सांगितलं की नथिंग डुईंग, आम्हालाही पाहिजे, आम्ही मागितले आहे. उद्धव ठाकरेंनी आपला नेहमीचा फॉर्म्युला वापरला आणि ते त्या जागेवर आपला उमेदवार जाहीर केला, चंद्रहार पाटील, सांगली. म्हणजे उद्धव ठाकरे असं म्हणणं होते, आम्ही तुमच्यासाठी कोल्हापूर सोडलं आहे, आता तुम्ही आमच्यासाठी सांगली सोडा. या सोडासोडीमध्ये उद्धव ठाकरेंचा साराच सुटलाय असं दिसतंय. मोठं बंड झालं काँग्रेसमध्ये. वसंतदादा नातू म्हणजे हा विशाल पाटील यांनी सारे काँग्रेसवाले या विशाल पाटलाच्या पाठीशी उभे होते आणि ते निवडून आले. म्हणजे फजिती विशाल पाटलांपुढे हा चंद्रहार केसरी चंद्रहार पाटील यांची थोडीफार झाली. शिवसेनेला म्हणजे उद्धव सेना मीडियामध्ये जास्त चमकते, पण वास्तवामध्ये आपण कुठे आहोत याचं भान उद्धव ठाकरेंना कधी येणार हाही प्रश्न आहे. नेमका ती गल्लत होते, त्यामुळे उद्धव ठाकरे मार खात आहेत प्रत्येक जागी. लोकसभा झाली, आता नंतर विधानसभा झाली, आता मुंबई महापालिकेच्या निवडणूक आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महापालिका ही निवडणूक म्हणजे हे शेवटची निवडणूक आहे. म्हणजे इथे काही जमलं तर उद्धव ठाकरे यांना फ्युचर आहे, नाही तर मग अवघड आहे. टोमणे मारतच अख्खं आयुष्य काढावं लागेल, असं राजकीय आयुष्य, असं परिस्थिती आहे. संजय राऊत आहेत, म्हणजे भोंगा वाजत राहील की भोंगा बंद होईल, भोंग्याचा काही भरोसा नसतो. आता प्रश्न हा आहे की पैलवान इकडे येतोय, पैलवानाला काय मिळणार याचा आता एकनाथ शिंदे म्हणजे मॅच्युअर्ड माणूस आहे, त्याची सोय एकनाथ शिंदेने आधीच करून ठेवली असेल, त्या बोलीवरच पैलवानाला जवळ घेतलं असेल.
एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे या दोघांच्या तुलना केली तर एकनाथ शिंदे भले ते 5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे त्यांचे बॉस होते, पक्षप्रमुख होते, परंतु राजकीय परिपक्वता पाहिली त्यात एकनाथ शिंदे अधिक सरस ठरतायत असं दिसत आहे. आज सर्वाधिक लोंढा जो आहे तो शिंदे सेनेत आहे. मुंबईतही अर्धाधिक माजी शिवसैनिक एकनाथ शिंदेकडे गेले आहेत. त्यामुळे एक वेगळंच वातावरण तयार होत आहे. आता या अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे कशी फाईट देणार हेही फाईट कारण यांनी सध्या चंद्रहार पाटलांनी उपस्थित मुद्दे केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे चंद्रहार पाटलांचं की क्रीडा क्षेत्रात काम करताना बऱ्याच त्रुटी, अडचणी, गैरप्रकार माझ्या लक्षात आले आणि अशा बाबींविरुद्ध मी वेळोवेळी आवाज उठवला, पण प्रत्यक्ष शासनाचा पाठिंबा असल्याशिवाय, सरकार पाठिंबा असल्याशिवाय हे प्रश्न मार्गी लागणं कठीण आहे, असं चंद्रहार पाटलांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये आज म्हटलं आहे. की मी का सोडतोय उद्धव ठाकरेंना, तर मी यासाठी सोडतोय की मला खेळाडूंचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत, क्रीडा क्षेत्रात विषय सोडवायचे आहेत, त्यासाठी सरकारचा पाठिंबा पाहिजे, असा शोध मी या पैलवानाने लावला आहे. अरे पूर्वीपासून हीच परिस्थिती आहे. सरकारचा पाठिंबा असल्याशिवाय तुम्ही काही तुमचं पान हलवू शकत नाही. आणि सध्या तर परिस्थिती अशी आहे की सरकार दरबारी तुमचं वजन असेल तरच तुमचं खरं आहे, नाही तर काय अवघड आहे. पाटलांनी हे ओळखलं आणि त्यांनी व्यवस्थित आता आखाड्यात उडी घेतली आहे. आता चंद्रहार पाटलांना कशा कुस्त्या मारतात ते चंद्रहार पाटील आपल्याला दाखवतीलच. परंतु एक आहे, एकनाथ शिंदेंनी ही सांगलीची कुस्ती सुद्धा मारली आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.